time किंवा it was time. बघा, जर वाक्याची सुरुवात ऍक्टिव्ह मध्ये it is time किंवा it was टाइमने जर झाली असेल तर मग अशा वाक्यांचं तुम्हाला ऍक्टिव्हचं पॅसिवाइज कसं करायचं तेच आज मी सांगणार आहे. बघा, होते अशा वाक्याचे पॅसिवाइज करताना हे नियम वापरावे. पहिला नियम काय? वाक्यामधील वाक्याच्या सुरुवातीचे it is time पर्यंतचे शब्द सुरुवातीस लिहावे. बघा, मी एक एक्झाम्पल घेतो, मग तुमच्या लक्षात येईल. It is time to take the medicine. Take the medicine. आता ही वाक्यरचना आहे तुमची. याची सुरुवात कशाने झाली? It is time. काय? It is time. आता पहिला नियम काय म्हणतो तुम्हाला की इथपर्यंतच सुरुवातीला घ्यायचंय. काय? पॅसिवाइज करताना घ्या it is time. Okay, नंतर काय? It is time पर्यंत शब्द सुरुवातीस लिहिलं. त्याच्यानंतर काय? फॉर घ्यायचं. म्हणजे it is time नंतर तुम्हाला लगेच फॉर. नंतर आहे त्यानंतर वाक्यातील कर्म घेऊन त्यापुढे टू बी व क्रियापदाचे तिसरे रूप वापरावे. पहिलं सांगतो तुम्हाला, इथपर्यंत तुम्हाला हा तो भाग घ्यायचा आहे, त्याच्यानंतर फॉर घ्यायचा आहे कंपल्सरी. त्याच्यानंतर काय करायचं तुम्हाला? वाक्यातील कर्म. आता ह्यातलं कर्म काय आहे? The medicine. It is time for the medicine. Medicine नंतर काय घ्यायचंय तुम्हाला? To be. ह्याच्यानंतर काय? टू बी आणि जे वर्ब आहे त्याचं थर्ड फॉर्म म्हणजे टेकन. बघा, it is time for the medicine to be taken. म्हणजे सुरुवातीला काय करायचंय तुम्हाला? आहे तो असाच भाग इथं घ्यायचा आहे, त्याच्यानंतर फॉर घ्यायचंय, नंतर जो कर्म आहे त्याला फॉर नंतर घ्यायचं, त्या कर्मानंतर तुम्हाला टू बी आणि नंतर मग क्रियापदाचं तिसरं रूप. बघा, दुसरी वाक्यरचना अजून एक. It was time, it was time to